नमस्ते. तुमच्या सर्वांचे कृष्ण कृपा या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे स्वागत आहे. तर जवळ बघता बघता 2024 हे वर्ष संपत आले आणि 2025 या वर्षाची सुरुवात लवकरच होणार आहे. तर 2025 हे वर्ष 9 क्रमांकाचे वर्ष आहे, जसे की 2, 0, 2, 5 या अंकांची बेरीज ही 9 अंक दर्शवते. त्याचप्रमाणे अंकशास्त्रामध्ये 9 क्रमांक हा पूर्णता, परिवर्तन यासाठी महत्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे तुमचे अवचेतन मन तुमच्या सुरुवातीशी संरेखित करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. आपले जुने नमुने म्हणजेच पॅटर्न सोडण्याचे हे वर्ष आहे. मनाचा कोपरा साफ करा आणि विपुलतेसाठी, वाढीसाठी जागा तयार करा. हीच वेळ आहे जेव्हा तुम्ही 2025च्या परिवर्तनीय ऊर्जेशी संरेखित करण्यासाठी तुमचे मन पुन्हा प्रोग्राम करू शकता. हो, <clears throat> मागील वर्षातील ज्या काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला यापुढे किंवा काही आठवणी असतील ज्या तुम्हाला यापुढे काहीही मदत करणार नाहीये, तर त्या आपण या क्षणी आत्ता सोडून देणार आहे आणि आपल्या मनाचं प्रोग्रामिंग करणार आहे. तर ते करण्यासाठी पुढील काही पुष्टीकरणे आहेत, ती खूप शक्तिशाली पुष्टीकरणे आहेत जी दररोज तुम्हाला 2025च्या पहिल्या दिवसापासून म्हणायची आहेत. तर ती पुष्टीकरणे पुढील प्रमाणे. 1, मी भूतकाळ सोडतो आणि माझे भविष्य स्वीकारतो. 2, मी अंतहीन शक्यतांची अपेक्षा करतो. 3, मी स्वागत करतो वाढ, शुद्धता आणि विपुलतेची. वा, खरंच किती सुंदर होतं 2024 वर्ष आणि आपण 2025 या वर्षाला अजून सुंदर बनवणार आहोत. ग्रॅटिट्यूड, कृतज्ञताचा अभ्यास अजून जास्तीत जास्त करून. Thank you everyone.